नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आपण बनवणार भेंडी. तर भेंडी मी स्वच्छ धुवून घेतली, कोरडी केली आणि ती कापून घेतली. प्रथम आपण गॅस चालू केला, कढईमध्ये तेल टाकले आणि त्यामध्ये टाकली जिरे, हळद, जिरे फुलल्यानंतर त्यामध्ये टाकले हळद आणि आपण जी भेंडी कापली होती ती भेंडी कापली टाकली. तेल तापल्यानंतर जिरे टाकले. जिरे फुलल्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि भेंडी परतून घेऊ. भेंडी आता परतून घेतली आणि त्याच्यावर आता झाकण ठेवून आणि परतून घेऊन घेऊ. इकडं मी खोबरं तळून घेतले, शेंगदाणे भाजून घेतले, लसूण घेतला आहे, लाल मिरची लाल मिरची पावडर घेतली, धना पावडर घेतली आणि कांदा लसूण मसाला घेतला. तो आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकून आहे ना तो मसाला एकत्र करून घ्यायचा आणि भेंडी शिजली का मग त्यामध्ये मिक्स करून परत परतून घ्यायचा थोडा वेळ. आता आपली भेंडी शिजलेली, त्यामध्ये आपण येण्याचे वाटण केले होतं ना, खोबरं, शेंगदाणे, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि कांदा लसूण मसाला, ते वाटण याच्यामध्ये टाकून देऊ आणि मिक्स करून थोडा वेळ परत परतून देऊ, झाकण न ठेवता. मीठ भेंडी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू. एका बाजूला एका बाजूला मी भाऊंचा चहा ठेवलेला आहे, अद्रक टाकले त्यामध्ये बिना साखरेचा. तर आज मला उपवास आहे, मंगळवार आहे, त्यामुळे मी आज काही भगर वगैरे काही करणार नाही. त्यासाठी मी हे खारे शेंगदाणे करणार आहे उपवासासाठी. आणि हे मीठ जे काळं दिसतंय ना ते मीठ मी नेहमी नेहमी खारे शेंगदाण्यासाठी वापरत असते, त्याच्यामुळे त्याचा कलर काळा झालेला आहे आणि खूप छान होतात. जसे आपण विकत आणतो ना शेंगदाणे तसेच होतात. तुम्हाला दाखवते मी कसे झाले ते नंतर. हे शेंगदाणे अगोदर आपल्याला जेव्हा खारे शेंगदाणे करायचे ना त्यावेळेस अगोदर वीस एक मिनटं पाण्यात भिजवायला ठेवायचे. भिजल्यानंतर ते पाणी काढून टाकायचं, मीठ गरम करायला ठेवायचं. मीठ पूर्ण कडक तापवल्यानंतर कडक एकदम नंतर त्यात ते शेंगदाणे टाकायचे आणि हलवून हलवून घ्यायचे, असे विकतसारखे होतात. शेंगदाणे भाजल्यानंतर मिठात असे झाऱ्याच्या साह्याने ना, म्हणजे मीठ खाली खाली गळतं, वरती शेंगदाणे राहते, ते काढून घ्यायचे.
तर कशी वाटली तुम्हाला खारे शेंगदाणे आणि भेंडीची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलमध्ये जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.